हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर सध्या चालू आहे गणेशोत्सव आणि गणेशोत्सवाचा आज आहे तिसरा दिवस, हे तर आपल्याला माहीतच आहे. चला तर मग स्वतः गणपती बाप्पा तुम्हाला काय म्हणतायत ते ऐकूया. गणपती बाप्पा तुमच्याशी काय बोलत आहेत आपण ते ऐकूया. पाहूया मग की गणपती बाप्पा तुम्हाला काय म्हणत आहेत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा तर आपण गणपती बाप्पाला प्रार्थना करूया की गणपती बाप्पा, मी जसा आहे तसाच आज तुझ्या समोर येतो. माझ्या आयुष्यात दररोजच चमत्कार होण्यासाठी मला तुझी खरं तर गरज आहेच. अशी प्रार्थना आपण गणपती बाप्पा पुढे करूया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांच्यामुळे मला जीवन नष्ट होण्याचा धोका आहे त्या गोंधळाच्या भीतीपासून मला वाचवा. माझ्या कुटुंबात तुमच्या चमत्काराने आनंद पुनर्पंचयित करा. अवघड काहीच नाही. तुमच्या पराक्रमी हाताने माझ्या आयुष्यातील सर्व दुःख तुम्ही काढून टाका, हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करतो. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिलात ना तर तुम्ही आज मात्र नक्कीच भाग्यवंत ठराल. बाप्पा म्हणतात, या आठवड्याच्या शेवटी तू ज्या गोष्टीसाठी तरसत आहेस ती गोष्ट तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्याच्यासाठी प्रार्थना केली आहे ते सर्व तुम्हाला आज मात्र मिळणार आहे, हे नक्की. तुझ्याकडून चुकी झाली आहे तर ठीक आहे, आता स्वतःला दोष देत बसू नकोस. जागा हो आणि माझ्याशी बोल. मला मदतीसाठी विचार, मी तुला साथ द्यायला इथे उभा आहे बाळा. मी तुझ्यावर प्रेम करतो. आज रात्री तुम्ही झोपेत असताना तुम्ही ज्या चमत्कारासाठी प्रार्थना केली होती ती देव देईल. ते वैभवशाली असेल आणि ते तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूरही करेल. कधीच आशा सोडू नका. जेव्हा तुला वाटते की ते संपले आहे तेव्हा देव तुम्हाला एक चमत्कार पाठवतो. तुमचा देवावर विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये आणि गणपती बाप्पा मोरया असे मात्र नक्कीच टाईप करा. देव तुमच्यासाठी काहीतरी चांगले नियोजन करत आहे. ती नोकरी असू शकते, लग्न असू शकते किंवा अजून आनंददायी गोष्ट असू शकते. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपलं हे चॅनल आहे, त्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांना व्हिडिओ मात्र शेअर करायला अजिबातच तुम्ही विसरू नका बरं का. देवदूत म्हणत आहेत, उद्या सकाळी तुम्हाला एक चमत्कार मिळेल जो तुमच्या आर्थिक समस्येची अडचणही दूर करेल.
कृपा म्हणजे जेव्हा देव आपल्याला चांगल्या गोष्टी देतो ज्याच्या आपण पात्रही नसतो, तेव्हा आपण पात्र असतो, तेव्हा देव त्या वाईट गोष्टीपासून आपल्याला वाचवतो, तेव्हा ती दया असते. बाप्पा म्हणतो, जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा तुमचे डोळे बंद करा आणि त्वरित प्रार्थना करा. माझ्या देवावर विश्वास आहे. मी देवदूतांवर विश्वास ठेवतो. मी प्रार्थनेच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवतो. मी तुमच्यावर भीतीचा ताबा ठेवू देणार नाही. माझ्याशी बोलून बघ, सगळं बदलेल, हे मात्र नक्कीच आहे. बाप्पा म्हणतात, जास्त विचार केल्याने तुमची शांतता नष्ट होऊ शकते. प्रार्थना करा, विश्वास ठेवा आणि सर्व काही माझ्या हातात सोडा. मी तुम्हाला संकटमुक्त, विघ्नमुक्त नक्कीच करणार. चिंता करणे थांबवा आणि डोक्याला ताण देणे थांबवा. सर्व काही देवाला सांगा, तो नेहमीप्रमाणे येईल. आयुष्य बदलावं असं वाटत असेल तर ही प्रार्थना बोला. प्रभू, मी तुझ्या चांगुलपणाची प्रार्थना करतो. तू मला आशीर्वाद दे, माझ्या चुकांना क्षमा कर. प्रिय देवा, माझ्याकडे एक मोठी योजना आहे, हे लक्षात ठेवण्यास मला मदत कर. या दिवसाचा आनंद घेण्यास आणि सर्व गोष्टींमध्ये तुला पाहण्यास मला मदत कर. मला माहीत आहे मी सहनशील, दयाळू आहे आणि मी कोठे सेवा करावी आणि आज मी कोणाची मदत करावी अशी तुमची इच्छा आहे. मी माझी न नजर तुझ्यावर ठेवतो देवा. मी घोषित करतो की तुम्ही आज आणि रोज माझा आधार आहात. तुम्हाला ओळखत नसलेल्या सेलिब्रिटीचे फॅन बनणे बा थांबवा. तुम्हाला आशीर्वाद देणाऱ्या परमेश्वराचे चाहते व्हा आणि मग बघा चमत्कार. देवदूत म्हणतो, सध्या तुमच्यासाठी एक चमत्कार घडत आहे. चमत्कार मोठा आहे आणि तो तुमचे संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी पुरेसे आहे. तुम्ही तयार असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. प्रार्थनेत बडबड करू नका. तुम्हाला काय हवे आहे तुमच्या देवाला माहीत आहे. उद्या सकाळपूर्वी तुम्ही आनंदाने हसाल, कारण देव तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गणपती बाप्पा मोरया तसेच स्वामी आई हे टाईप मात्र नक्कीच करा. त्यांना याची गरज आहे त्यांनीच. सोमवार तुमचा काही काळातील सर्वोत्तम दिवस असेल, कारण देवाची तुझ्यासाठी काहीतरी योजना असेल.
देव म्हणतो, तुमच्यासाठी पुन्हा हसण्याची वेळ आली आहे. कधीही विसरू नका की मी तुम्ही की तुम्ही यामध्ये एकटे नाही आहात. मला तुमची मदत करू द्या. माझे देवदूत आधीच तुमच्यासोबत आहेत. प्रयत्न करा, आराम करा आणि फक्त माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी आश्चर्यकारक योजना आहेत. खरं तर म्हणूनच तुम्हाला पुन्हा उत्साही होण्याची गरज आहे, कारण तुमच्यासाठी माझ्याकडे असलेल्या योजना तुम्ही कधीही विचार करू शकला नसाल यापेक्षा जास्त आहे. माझ्या भक्तांनो, संकटात असाल तर काळजी करू नका. मी विघ्नहर्ता आहे. मी तुमचे विघ्न नक्कीच दूर करेन. देव म्हणतो, तू मला पाहिले आहेस म्हणून विश्वास ठेवला आहेस का? ज्यांनी पाहिले नाही आणि तरीही त्यांनी विश्वास ठेवला ते धन्य आहेत. हे वाचत असलेल्या प्रत्येक भक्तासाठी, ऐकत असलेल्या प्रत्येक भक्तासाठी मी प्रार्थना करते, कृपया त्यांना त्यांच्या दुःखातून बाहेर काढा आणि त्यांच्या चुका माफ करा. मला विश्वास आहे परमेश्वर तुमच्याही आयुष्यात चमत्कार नक्कीच करेल. तुम्हाला एक अपघाती हस्तक्षेप मिळणार आहे, जे खरं तर खूप भाग्यवान आहे. या उलगडण्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवला जात आहे जो आता सध्याला लपलेला आहे. देवदूत म्हणत आहेत, तुमच्या खूप जवळची व्यक्ती इतक्या दिवसांपासून तुमच्याशी बोलत नाही, पण त्यांना तुमच्याशी बोलून तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे. आता त्यांना वाईट वाटत आहे आणि अस्वस्थ देखील वाटत आहे आणि ते रात्रंदिवस तुमच्याबद्दलच विचार करत आहेत की त्यांनी तुम्हाला कसे आणि का दुखवले आहे. तुम्ही दोघांनी भूतकाळातील गैरसमज विसरून प्रेम, आनंद आणि पूर्ततेने भरलेले नवीन जीवन सुरू करावे अशी स्वतः देवाची इच्छा आहे. देव म्हणतो, मी तुम्हाला एक मोठा आर्थिक चमत्कार पाठवत आहे, ज्यामुळे तुमच्या सर्व आर्थिक चिंता कायमच्याच दूर होतील. देवावर विश्वास असेल तर तुम्ही खचून जाऊ नका, फक्त विश्वास ठेवा. अभिनंदन, देवाच्या कृपेने या आठवड्याच्या शेवटी तुमचा फोन गुड न्यूजसह वाजणार आहे. विश्वास आणि कृतज्ञतेने दावा करा. दावा करण्यासाठी स्वामी आई टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना मात्र शेअर शेअर पण करा. तुमचा बँक बॅ बँक बॅलन्स तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्तीसह फुटणार आहे. देव म्हणतो, मी तुझ्यासाठी अशक्य ते शक्य करीन. आपल्या आशीर्वादासाठी सज्ज व्हा, आपल्या चमत्कारासाठी सज्ज व्हा. हा महिना आशीर्वाद, नवीन संधी आणि विपुलतेने भरलेला आहे. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईन. आशीर्वादाचा दावा करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जिथे देव आहे तिथे आशा आहे. देव सदैव आपल्या पाठीशी असल्यामुळे नेहमीच एक आशा असते. परमेश्वर आज तुमचे जीवन बदलत आहे. तुमच्या सर्व दुःखांचे आनंदात रूपांतर करण्यासाठी तो तुमच्या आयुष्यात येत आहे. तुम्हाला ज्या वेदना होत आहेत त्याची तुलना येत असलेल्या आनंदाशी होऊ शकत नाही. अभिनंदन, आता तुझ्या घरी एक चमत्कार होणार आहे हे मात्र नक्कीच. बाप्पा तुझ्यासाठी एक मोठी आ मोठी आणि आश्चर्यकारक अशी गुड न्यूज तुझ्या घरी देणार आहेत. देव म्हणतो, शत्रूने तुम्हाला काय सांगितले याची काळजी करू नका. तुम्ही जीवन बदलणाऱ्या चमत्काराच्या पुढे आहात. काहीतरी चांगले घडणार आहे जे तुमच्या शत्रूंना आश्चर्यचकित करेल. तुम्ही मोठ्या यशाच्या आणि नवीन संधीच्या मार्गावर आता सध्याला आहात. देव म्हणतो, बाप्पा म्हणतो, मी तुझ्यावर प्रेम करतो कारण मी तुला निर्माण केले आहे. हे सर्व तुझ्या मालकीचे आहे म्हणून नाही, तर मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू खास आहेस, तू भक्त आहेस. देव म्हणतो, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वादळात मी तुझ्यासोबत राहिलो. मी तुला आवश्यक ते सर्व दिले आहे. मी नेहमीच तुझे रक्षण करीन, तुला आणि तुझ्या कुटुंबाला आशीर्वाद देईन. अचानक तुला योग्य लोक भेटतील, तुझे आरोग्य सुधारेल, बंद असलेले दरवाजे आता उघडतील, ध्येय गाठले जातील आणि प्रार्थनांचे उत्तर देखील तुला आता दिले जाईल. या महिन्याच्या समाप्तीपूर्वी तुम्हाला चमत्कारिक उपचार मिळेल. आजारपण आणि कर्जातून संपूर्ण पुनर्प्राप्ती होईल. देव तुम्हाला वेदना, संघर्ष आणि अभावातून बरे सहज सहजता आणि विपुलतेकडे हलवत आहे. तुम्हाला याची आवश्यकता असल्यास तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा, बाकी काहीच नाही. देव दरवाजे उघडणार आहे, विलक्षण रोखणार आहे. तो तुमचे मन नवीन करेल आणि तुम्हाला तुमची शांती परत देईल. आजपासून तीन आठवडे तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे वेगळ्या ठिकाणी असाल. उद्याची काळजी अजिबातच करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे आहे ते देण्याचे काम तर करतच आहे. तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत आणि अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. विश्वासाने तो स्वीकारण्यास तयार राहा. देवदूत म्हणत आहेत, भूतकाळात ज्यांनी तुम्हाला रडवलं ते भविष्यात तुम्हाला हसवणाऱ्या आशीर्वादाच्या तुलनेत काहीच नाही. तुम्हाला जे हवे आहे ते आधीच तुमचे आहे. तुझा जन्म होण्यापूर्वी ते ताऱ्यांमध्ये लिहिले गेले होते. देव म्हणतो, तुमच्या चांगल्या आणि वाईट काळात मी सदैव तुमच्या सोबत आहे. मी तुला एकटे सोडणार नाही, ह्याच्यावर मात्र तुझा विश्वास असू दे. मी नेहमीच तुझ्या सोबत असेल. तुम्ही हे पाहत असल्यास तुमचे सर्वोत्तम दिवस या क्षणापासून सुरू होतात. तुमचे शरीर बरे होईल आणि सर्व अडचणी सुद्धा दूरच होतील. सर्व काही स्वतःहून शोधण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही करता त्या प्रत्येक गोष्टीत तुम्ही जिथे जाल तिथे देवाचा आवाज ऐका. देवदूत म्हणत आहेत, देव तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती पाठवेल जो भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर असेल. ती व्यक्ती तुमचे आयुष्य कायमचे बदलेल. तुमचा यावर विश्वास असल्यास तुमचं नक्कीच भलं झाल्याशिवाय राहणार नाही. देव तुम्हाला आनंदी अंतःकरणाने आणि शांत आत्म्याने आशीर्वाद देईल. हे आधीच तुमचे आहे. पैसा, प्रेम, आरोग्य, घर, परिपूर्ण करिअर आणि अनेक आशीर्वाद. आज रात्री तुम्ही झोपत असताना तुम्ही ज्या चमत्कारासाठी प्रार्थना केली होती तो देव तुम्हाला देईल. विश्वास ठेवा, गौरवशाली असेल आणि तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूरही झालेल्या असतील. ह्याच्यावर तुमचा विश्वास नक्कीच असू द्या. जर देव तुम्हाला वाट पाहायला लावत असेल तर तुम्ही जे मागितले त्यापेक्षा जास्त मिळवण्यासाठी सुद्धा आता तयार राहा. देव तुमच्यामध्ये आणि तुमच्याद्वारे सध्या जे काही करत आहे ते भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे, जे फक्त तोच पाहू शकतो. देव म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनाकडे नेणारा प्रकाश असेल. या आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला एक सुवर्ण संधी प्राप्त होईल. तुमच्यासाठी काहीतरी अनपेक्षित आणि आश्चर्यकारक घडत आहे. ज्यांना ज्यांना या व्हिडिओची गरज असेल त्यांना त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे दहा पटीने गुणाकार करून परत येतील. देव तुम्हाला एवढा पैसा आशीर्वाद देईल की ते पिढ्यानपिढ्या टिकेल.
मी तुझा देव आहे आणि तू या पृथ्वीवर असेपर्यंत मी तुझी काळजी घेईन. मी तुला बनवले आहे आणि मी तुझी काळजी घेणार आहे. मी नेहमीच तुला मदत करीन, तुझे रक्षण करीन आणि तुला वाचवीन. देव तुमच्यासाठी काहीतरी चांगले नियोजन करत आहे. हे नोकरी असू शकते, लग्न असू शकते किंवा ते तुमचे सर्वात मोठे यशसुद्धा असू शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. भेटूया उद्या अशाच एका नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.